नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या मार्गदर्शनाखाली अंतरवाली सराटी येथून सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबई आझाद मैदानावर काढण्यात येणाऱ्या महामोर्चाला मराठा मावळा संघटनेचा पाठिंबा जाहीर झालाय. संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक माणिकराव शिंदे यांनी सांगितले की राज्यभरातील हजारो कार्यकर्ते मोर्चात सहभागी होतील. अठ्ठावीस ऑगस्टला सिडको कार्यालयासमोर कार्यकर्ते एकत्र येऊन क्रांती चौकात अभिवादन करून वाशीकडे रवाना होतील. सरकारने एकोणतीस ऑगस्ट पर्यंत आरक्षणाचा निर्णय घ्यावा, अन्यथा मोठे आंदोलन उभारलं जाईल असा इशारा देत शिंदे यांनी स्पष्ट केलंय की आरक्षणाशिवाय मुंबई सोडायची नाही.
ते संपूर्ण महाराष्ट्रातून येत आहे. मी स्वतः संपूर्ण मराठवाडा, हो, उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि काही विदर्भामध्ये आढावा घेतला आणि आपल्या मराठा मावळा संघटनेचे जिल्ह्याचे, शहराचे, तालुक्याचे, ग्रामीण भागातले सर्व कार्यकर्ते उत्स्फूर्तपणे आणि आरक्षण मिळाल्याशिवाय हटणार नाही या निर्धारानं खूप दिवस लागतील असा निर्धार करून सगळे मावळे मुंबईला जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मावळे मुंबई सोडणार नाही असा आदेश मराठा मावळा संघटनेतर्फे सगळ्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्रात संघटनेतर्फे देण्यात आलेला आहे. स्वतः मी व आमची सगळी प्रदेशची टीम हे वाशी वाशी येथे आम्ही मिळणार आहोत जरांगे पाटलाला. वाशी येथे समृद्धी महामार्गातर्फे मार्गाने जाऊन वाशी येथे त्यांच्यासोबत आम्ही तिथून पुढे मार्गक्रमण करणार आहोत.
समृद्धी महामार्ग
आपल्या जिल्ह्यातील सगळ्या गाड्या एकत्रित येऊन ऑफिसच्या समोरून एक रॅली टाईप आम्ही या ऑफिसच्या समोरून क्रांती चौकातून मुंबईला जाणार आहोत.
कोणत्या दिवशी?
हम्म
कधी जाणार?
सत्तावीसला, अठ्ठावीसला, सत्तावीसला,
सत्तावीस.
वाशीला
सत्तावीस रोजी
अठ्ठावीसला भेटायचं, अठ्ठावीसला संध्याकाळी.
अठ्ठावीसला संध्याकाळी जायचं भेटायचं.
मग आता सत्तावीस किंवा अठ्ठावीस थोडं, मग अठ्ठावीसला सकाळी
तर आम्ही अठ्ठावीसला सकाळी निघणार आम्ही.
हा, ठीक आहे, त्यांचा मुक्काम आहे शिवनेर
निघू आम्ही. हा हा अठ्ठावीसला सकाळी निघू आम्ही.
आमची
अठ्ठावीसला सकाळी जायचा आमचा मानस आहे.
क्रांती चौक.
म्हणजे ऑफिस सोडून क्रांती चौक शिवाजी महाराजांना अभिवादन करून पुढं मुंबईच्या दिशेने आम्ही रवाना होणार आहोत. आणि आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा केलेली आहे.
आठ दिवसाच्या दरम्यान
की जाताना आठ दिवसाचं अन्न लागेल, कुणावर बी अवलंबून राहायचं नाही. मुंबईमध्ये कोण देऊ न देऊ त्याची वाट पाहत बसायचं नाही. तर स्वतः आठ दिवसाचं जे काही जेवण लागणार आहे ते स्वतः घेऊन आईला भाऊ बहिणीला सांगून दशम्या बांधून मुंबईला निघायचे असा आदेश सगळ्यांना दिलेला आहे. महाराष्ट्रातील सगळं वातावरण पाहता ह्यावेळेस मराठा समाजाला आरक्षण देणं बंधनकारक आहे, अन्यथा मुंबईमध्ये काही होऊ शकते. मला सरकारला आव्हान करायचंय या माध्यमातून, मराठे मुंबईला पोहोचण्या अगोदर सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा आणि मराठा समाजाला कायमचं टिकणारं ओबीसी मधून आरक्षण द्यावं, अन्यथा एकोणतीस तारखेनंतर एक नवीन इतिहास मुंबईमध्ये घडेल. सरकार प्रचंड अडचणीत येईल, सरकार जाऊ सुद्धा शकते. त्यामुळं सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि एकोणतीसच्या आत हा आरक्षणाचा प्रश्न सोडवावा असं आवाहन मराठा मावळा संघटनेतर्फे मुख्यमंत्री आणि त्यांच्या सब टीमला करण्यात येत आहे.
मराठा मावळा संघटनेचे किती पदाधिकारी यामध्ये सहभागी होणार?
निश्चित आकडा सांगणार नाही, पण हजारो कार्यकर्ते कार्यकर्ते मुंबईला रवाना होणार आहेत.
यामध्ये महिला असणार,
महिला यामध्ये महिला असतील, काही वेगवेगळे उद्योगधंदे करणारे पण लोक आहेत, त्यांनी मला बोलून सांगितलं आम्ही येणार आहे. त्या त्यामुळे सगळ्या वयोगटातील मावळे महिला सहित मुंबईमध्ये सामील होणार आहेत.
स्वतःची शिदोरी स्वतः नेणार.
स्वतःची शिदोरी जी खा खायला लागणार आहे ती स्वतः घेऊन निघणार आहे. आणि एवढं मी त्यांना सांगण्यात आलेलं आहे, आपण शांतता पाळायची, शांततेच्या मार्गानं आपली मागणी तिथं मांडायची आहे. जरांगे पाटील जे म्हणते ते आपल्याला करायचंय. कुणी पोलिसांनी उचकावण्याचा प्रयत्न केला तरी शांतता बाळगायची. जर एखादा पोलीस दादागिरी करत असेल तर तात्काळ फोन करायचा आदेश आम्ही त्यांना दिलेला आहे. मग त्या पोलिसाचा बंदोबस्त करण्याचं संघटनेनं ठरवलेलं आहे.
त्याचबरोबर आमच्या जिल्ह्यामधील इथल्या आपल्या शहरातले जे काही पोलीस कर्मचारी आहेत ते कालपासून मागं लागलेले आहेत की तुमचे किती पदाधिकारी जाणार आहेत, त्यांचे नावं द्या, कोण कोण जाणार आहे, नोटीस घेऊन जावा. अशा पद्धतीने पोलिसांचा ससेमिरा इथं देखील चालू आहे. लोकशाहीमध्ये जर पोलीस अशा पद्धतीने दडपशाही करत असेल तर त्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि पोलिसांच्या अशा कुठल्याही छळाला भीक न घालता प्रचंड मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये एक मराठाचा महासागर आम्ही त्या ठिकाणी निर्माण केल्याशिवाय, उसळल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
आपण आता उल्लेख केला, पोलीस नोटीस घेऊन जा म्हणताय, पोलिसांना हा अधिकार आहे का? लोकशाही मार्गाने जात आहे, लोकशाही आंदोलन आहे, लोकशाही मार्गाचं असं करता येतंय का?
नाही ना येत करतात. बघा, पोलीस हे बॉम्बे ऍक्ट तुमच्या नावाखाली ते कुणाला देऊ शकतात असं मी थोडं वाचलेलं आहे, पण अजून काही घडलंच नाही ना. अंदाज व्यक्त करून तुम्ही जर असं करत असाल तर ते चुकीचं आहे. जी काही आपल्या घटनेमध्ये जी कलम आहे हे एखादी घटना घडल्यानंतर लावायसाठी कलम आहे. अगोदर तुम्हाला प्रेडिक्शन नाही करू शकत, भविष्य नाही करू, तुम्ही हवामान खातं नाही, नाही मुंबईत गेलो असं नाही असं होणार, पुन्हा आताच तुमच्या मागे आम्ही असं लावतो. हे जे पोलिसाचं घटनेविरोधी काम आहे, देशविरोधी काम आहे आणि या सरकारचं त्याच्या विरोधात मराठा मावळा संघटना आहे आणि त्याचा निषेध करते आम्ही या सरकारचा. पण
एक प्रकारचा पोलीस दबाव आणता येईल.
एक प्रकारचा पोलीस दबाव आणते. आणि काही ठिकाणी काही पोलिसांचे मला फोन आले की तुमच्या गाड्याचे नंबर आम्हाला पाहिजे लागतील, कारण तुम्ही ज्यावेळेस शहराच्या बाहेर निघचाल त्यावेळी आम्ही गाड्या चेक करू सगळ्या. मग एवढं सध्या त्यांचं नियोजन चालू आहे. पण माझं काय म्हणणं आहे की पोलिसाला आव्हान आहे माझं, तुम्हाला किती केसेस करायचे करा, ऑलरेडी आमच्या अंगावर एवढ्या केस आहेत, काही फरक पडणार नाही. आमच्यावर शंभर केसेस होत्या त्यांनी काही फरक पडणार नाही. त्यामुळे मराठा आरक्षणासाठी बचंगे तो और लढेंगे हा निर्धार करून आम्ही चाललो.
एका अर्थाने सरकार पोलिसाच्या माध्यमातून हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करता येत आहे.
नुसतं पोलीसच नाही, हे सरकार पोलिसाला तर हाताशी धरलेलंच आहे, न्यायव्यवस्थेला धरलेलं आहे, वेगवेगळ्या लोकांना हाताशी धरलेलं आहे. बाय हुक क्रुक म्हणजे गनिमी कावयाच्या पुढे जाऊन कशा पद्धतीने हे हाणून पाडायचं त्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. त्यामुळं समाजातल्या वेगवेगळ्या हालचालीवर सरकारनं बारीक लक्ष ठेवलेलं आहे असं आम्हाला अनेक ठिकाणी जाणवतं.
मागच्या वेळेस वाशीहूनच वापस करण्यात आलं होतं, यावेळेस आपण सगळ्या सगळ्या संघटनांचा, सगळ्या मराठी बांधवांचा वाशीला संगम होतोय, त्या संगमाचं एका समुद्रात रूपांतर होणार आहे. यावेळेस काय परिस्थिती राहणार?
आम्ही वाशिमहून शांततेच्या मार्गानं मुंबईला पोहोचणार आहोत आझाद मैदानाला.
आणि आझाद मैदानाला पोहोचल्याशिवाय आम्ही कुणाचं ऐकणार नाही असं आम्ही जरांगे पाटलाबरोबर बी आमच्या सगळ्या प्रमुख संघटना जरांगे पाटील चर्चा झालेली आहे. आणि आरक्षण घेतल्याशिवाय त्यावेळेस वापस यायचं नाही हा निर्धार आम्ही पक्का केलेला आहे.
मिळेल त्या रस्त्याने अ, मुंबईत शिरा असा आदेश दिलेला आहे. आपण असं करणार आहे का?
कुठला?
अ, मुंबईत जात्या वेळेस समजा एक रस्ता, जिथं रस्ता मिळेल तिथून मुंबईत शिरणार.
हा, मुंबईमध्ये किती रस्ते आहेत? लिमिटेड मला वाटतं तीन रस्तेच आहेत जाण्यासाठी. आणि तिन्ही रस्त्यांना आम्ही जिथं जर रस्ता मिळेल तिथं जाणार, नाही तर समुद्रात उड्या मारायला तर काय आम्ही सावरकर नाही की सावरकरनं जेव्हा समुद्रात उडी मारून जात होते तसं आम्ही काही समुद्रात उडी मारणार नाही, आम्ही पक्क्या रस्त्यानं जाऊ.
बरं पाटील, महिलांचा सहभाग असेल याच्यामध्ये.
हो हो हम्म.
ठीक. आणि नावं सांगा ना पाटील तुमचे धर्मशाळा.
हा, सांगतो ना.
प्रेस संपली नाही, आम्हाला प्रश्न
अजून अजून प्रश्न विचारणार, हा, गडबड नका करू.
पाटील पाटील ऐका ना, ओबीसी
हा हा
नाव विचारले, प्रेस संपली अजून.
नेते ओबीसी नेते लक्ष्मण हाके सातत्यानं मराठा नेत्यांना टार्गेट करतात.
हा हा हा
जरांगे पाटील असो, दोन चार दिवसापूर्वी शरद पवारांना टार्गेट
विद्येवर.
हम्म.
केलं, तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता?
हा, हाके हा किरकोळ माणूस आहे, किरकोळ. पुढे जर मच्छर मारायचा असेल तर तलवारीचा उपयोग नाही, त्याला फवारणी करावी लागते. हाके हा मच्छर आहे आणि त्याला फवारणीच केली पाहिजे. हाकेला आम्ही काही मोजत नाही, काही अवकात नाही त्याची. जो दारू पिणारा, वडापाव खाणारा आणि प्रतिउपोषण करणारा असा सुपारी बहादर माणूस, त्याच्याबद्दल बोलला तो इतका मोठा नाही. त्यामुळे हाक्याबद्दल आम्ही बोलत नाही. हाके हा महाराष्ट्र द्रोही आहे. हाके हा धनगर समाज देखील बरं करू शकत नाही, कारण असंख्य धनगर समाजाने जरांगे पाटलाच्या उपस्थित या मोर्चाला पाठिंबा दिलेला आहे, दलित समाजाने पाठिंबा दिलाय, सर्व जाती धर्माने मोठा पाठिंबा या मोर्चाला दिलेला आहे. त्यामुळं हाके बिके काही विषय नाही याच्यामध्ये.